नमस्कार, मनातलं जनात या विशेष कार्यक्रमामध्ये मी Mahesh Raut पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. या अगोदरच्या भागामध्ये खरं तर नितीन गायकवाड ज्यांच्यामुळे निवडणुका लांबणीवरती पडल्यात का या व्यक्तीशी आपण मनमोकळी चर्चा केलेली आहे. पण ही व्यक्ती जी कायदेशीर लढाई लढते ती एकटी नाही आहे, त्याच्या पाठीमागे नेमका कोण आहे हे सगळ्यांना उत्सुकता आहे. आणि म्हणून आम्ही आज मनातलं जनात या विशेष कार्यक्रमामध्ये आपण मनमोकळ्या गप्पा मारणार आहोत, जे उच्च न्यायालय मुंबई या ठिकाणी वकील म्हणून त्या ठिकाणी कार्यरत आहेत आणि कायद्याचा अतिशय गाढा अभ्यास आहे. एक ज्येष्ठ अनुभवी कायदेतज्ञ आपण म्हणू शकतोय. आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट मोहन सोनावणे, जे या सगळ्या कायदेशीर प्रक्रियेमध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. सोनावणे साहेब, आपलं खरं तर मनपूर्वक मी सहर्ष स्वागत करतो. सोनावणे सर, मला प्रश्न खरं तर विचारायचा आहे की आपण जेव्हा या कायदेशीर प्रक्रिया सुरू केली आणि जेव्हा कोर्टामध्ये या सगळ्या गोष्टींवरती चर्चा होत होती तेव्हा नेमकी काय कोर्टाची भूमिका होती, न्यायाधीशांनी त्या ठिकाणी काय म्हणणं मांडलं, थोडक्यात आम्हाला ऐकायला आवडेल.
आपल्याला जय भारत जय संविधान, कारण आत्ताची जी चर्चा आपली चालू आहे ती नुसती निवडणुकीची नाही आहे, तर जे संविधान आपल्या देशाला मिळाले त्या संविधानाच्या परिघामध्ये सगळ्यांनीच राहिलं पाहिजे,
हं. हं.
त्यासंबंधी आपली चर्चा असावी असं मला वाटतं.
बरोबर.
मी ॲडव्होकेट मोहन सोनवणे,
हं.
फुरसुंगी आणि उरुळी देवाची हडपसर यांना काय मी नवीन नाही.
हं. हं.
मी हडपसरमध्ये प्राथमिक शाळा, हायस्कूल, कॉलेज अशा पद्धतीचं माझं झालेलं आहे.
बरं. बरं.
आणि पुणेचा पूर्वेचा हा भाग आहे, पश्चिम पश्चिम पुणे वेगळं आणि पूर्वेकडचं पुणे वेगळं, आणि त्या भागाच्या ज्या समस्या आहेत,
हं. हं. हं.
विशेषतः वकील म्हणून ज्या काही कायदेशीर समस्या आहेत त्याची मला पूर्ण जाणीव आहे.
हं. हं.
तर हे जे नितीन गायकवाड उमेदवार आहेत ना नगराध्यक्षपदाचे,
हं. हं.
त्यांचं माझ्याशी कोर्ट कामासाठी नेहमी जाणं येणं असतं.
हं.
मग त्यांनी मला फोन केला आणि सांगितलं की साहेब, मी नगराध्यक्षपदासाठी उभा आहे.
हं.
ते मला माहीत होतं, परंतु नंतर एक फोन असा आला मला
हं. हं.
की म्हणले साहेब, माझा मतदार यादीत नाव नाही म्हणून माझा अर्ज बाद झालेला आहे,
हं. अच्छा.
तर आपल्याला काय करता येईल?
हं.
तर मी म्हणलं जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी असतील, परिषदेचे निवडणूक निर्णय अधिकारी असतील, त्यांच्याकडे पहिले दाद मागा, आपण खालून जाऊ, आणि नाही झालं तर आपण मग हायकोर्ट आपल्याला आहेच.
हं. हं. बरोबर. हं.
त्या पद्धतीने त्यांनी कलेक्टर साहेबांकडं, शिवोंकडं
हं.
दाद मागितली
हं.
आणि शिवोंच्या स्तरावर म्हणजे नगर परिषदेच्या निर्णय अधिकाऱ्यांच्या स्तरावर त्यांना निराशाजनक वागणूक मिळाली.
हं. हं. बरं.
आणि मला परत येऊन भेटले आणि म्हटले की साहेब काय करायचं आता, कोंडे झालेले.
हं.
तर मी म्हणलं कलेक्टर साहेबांना तुम्ही एक ॲप्लिकेशन द्या जिल्हा लेवलला,
बरं.
आपण डायरेक्ट हायकोर्ट किंवा जिल्हा कोर्टाची भाषा करणं योग्य नाही, कारण निवडणूक थांबली नाही पाहिजे, असं एक कायदेशीर तज्ज्ञ म्हणून माझं वैयक्तिक मत होतं.
बरं. बरोबर. हं. हं.
मग त्या पद्धतीने नितीन गायकवाड हे जिल्हा कोर्टामध्ये गेले
हं.
आणि जिल्हा कोर्टाकडे गेले असताना
हं.
मला असं जाणवलं की नगर परिषदेच्या निवडणूक अधिकाऱ्यांना थोडासा काहीतरी वाटलं की आपलं काहीतरी चुकतंय किंवा काय, आणि कलेक्टरने त्यांना सांगितलं की तुम्ही ते तपासून घ्या, माझ्याकडे तक्रार आलेली आहे.
हं. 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 हं.
आणि त्या दरम्यान परत त्यांना निराशाजनक वागणूक मिळाली आणि त्यांनी जिल्हा कोर्टाकडे धाव घेतली.
हं.
आणि कलेक्टरच्या लेवलला आणि शिवोंच्या लेवलला
हं.
त्या यंत्रणेला, निवडणूक यंत्रणेला असं लक्षात आलं की
हं.
ही निवडणूक लांबली पाहिजे.
बरं.
म्हणजे ते मग त्यांनी काय केलं, तो पुढचा प्रोग्राम जाहीर केला.
जाहीर केला.
परंतु आमची अडचण म्हणजे माझ्या क्लायंटची अडचण तशीच त्यांनी ठेवली.
हं.
म्हणजे आता जी निवडणूक लांबवली त्याचा आणि आम्ही हायकोर्टात गेलो आहे त्याचा काडी मात्र संबंध नाही.
हं. हं. हं.
हां, हे सगळं बरोबर जरी असलं तरी मला प्रश्न असा विचारायचा सर की जेव्हा हे न्यायालयात चर्चा चालू होती तेव्हा नेमका काय युक्तिवाद मांडण्यात आला किंवा न्यायाधीशांनी त्याच्यावरती आपलं काय मत नेमकं मांडलेलं आहे?
तर आमचं जे काही प्रक्रिया चालू होती रिट पिटिशन टाकायची, ती प्रक्रिया काल संपलेली आहे.
हं. बरं.
काल आम्हाला दाखल नंबर मिळालेला आहे.
बरं.
दाखल नंबर आहे अडतीस पाचशे दहा कालचाच.
बरं. हं.
आणि उद्या संबंधित यंत्रणेला निवडणूक आयोगाचे जे काही अधिकारी आहेत, राज्य निवडणूक आयोग,
हं. हं. हं.
जिल्हा निवडणूक आयोग
हं.
अधिकारी आणि परिषदेचे अधिकारी, त्यांना हायकोर्ट पुढच्या तारखेला म्हणजे येत्या तारखेला फिक्स तारखेला हजर राहण्यासाठी नोटीस काढत आहे.
हं. हं. हं.
सर, इथे मला असा प्रश्न विचारायचा आहे, आपण खरं तर वयाने ज्येष्ठ आहात, आमच्यापेक्षा जास्त उन्हाळे पावसाळे आपण बघितलेले आहेत, कायद्याचेही आपण तज्ज्ञ आहात. खरं तर निवडणुकीमध्ये प्रचार अतिशय वेग धरतोय, मतदारांपर्यंत स्लिप पोचतायत, मतदार मतदानाला जाण्याची तयारी करतायत, प्रचार त्या ठिकाणी करण्यासाठी कुठलीही कसर उमेदवार सोडत नाहीये. हे सगळं झाल्यानंतर निवडणुकीला स्थगिती मिळते, फार मोठा संभ्रम तयार झालेला आहे. हे याच्या अगोदर असं कधी घडलंय का, किंवा म्हणजे अशी घटना देशामध्ये तुमच्या माहितीत काय आहे का?
असे देशाच्या पातळीवर आणि महाराष्ट्राच्या पातळीवर अनेक उदाहरणं झालेली आहेत.
बरं.
म्हणजे एखादा उमेदवार सकाळी निवडणूक प्रक्रिया चालू झाली आणि एखाद्या उमेदवाराचं निधन झालं, प्रक्रिया तिथंच थांबलेली आहे.
हं. बरं.
दुपारपर्यंत सुद्धा प्रक्रिया थांबलेली आहे.
बरं.
तसंच मतदान प्रक्रियेमध्ये जर काय क्रिमिनल वातावरण निर्माण झालं, भांडण झालं बाबा काय हे झालं, किंवा मतदानाचं साहित्य पळवलं गेलं.
हं. हं. हं.
जुन्या काळात मतदान पेट्या होत्या, आता मतदान यंत्र आहेत.
बरोबर. हं.
तर अशा असाधारण परिस्थितीमध्ये अनेक वेळा
हं.
देशाच्या पातळीवर शेकडो उदाहरणं आपल्याला दिसतील देशाच्या पातळीवर.
बरं. बरं.
तर ही बाब काही नवीन नाही.
हं.
आणि आता जे काही निवडणूक थांबलेली नाही तर पिरियड वाढवलेला आहे, आता होणारच आहे ना आहे.
हं.
आणि ही निवडणूक आयोगाच्या कारकिर्दीतली नेहमीची घटना आहे.
हं.
परंतु परिस्थिती अशी आहे आजची फुरसुंगी आणि उरुळी देवाची,
हं. हं.
त्याचा जो भावनिक संबंध आहे की गेल्या तीन चार वर्षापर्यंत प्रशासकच आपल्याकडं आहेत.
हं. बरोबर.
संपूर्ण महाराष्ट्रातली परिस्थिती आहे.
बरोबर.
म्हणजे तीन तीन वर्षे निवडणूक आयोगाच्या कायद्याप्रमाणे
हं. हं.
एखादी निवडणूक थांबवली तर ते जास्तीत जास्त सहा महिन्याचा कालावधी असतो.
हं. बरोबर.
पुन्हा ती प्रक्रिया चालू झाली पाहिजे.
शंभर टक्के.
परंतु महाराष्ट्रातले काय कुणाला वाटलं काय झालं, ओबीसीच्या माध्यमातून ओबीसीच्या कारणासाठी सुप्रीम कोर्टापर्यंत त्या याचिका गेल्या आणि मग कोर्टाला तो सुप्रीम कोर्टाने त्यावेळेला निर्णय दिला की तुमची ते काही असते पूर्तता झाल्याशिवाय किंवा त्या आम्ही जे म्हणतो त्या कंडिशन तुम्ही मान्य केल्याशिवाय
हं. हं. बरोबर. हं.
महाराष्ट्रातल्या ह्याचे काही पंचायत राज्याचे इलेक्शन आहेत
हं. हं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सगळ्याच.
सगळ्याच
हं.
त्याच्यावरती स्थगिती होती.
हं.
मग तांत्रिक बाबी काय घडल्या, इतक्या दिवस लागले नाही पाहिजे, वर्षामध्ये सहा महिन्यामध्ये जास्तीत जास्त एक दीड वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थाचे इलेक्शन व्हायला पाहिजे होत्या, एक तज्ज्ञ म्हणून मला वाटतं.
हं. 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 शंभर टक्के सर.
सर, या ठिकाणी आपल्या सगळ्यांना परिचय आहे की फुरसुंगी उरुळी देवाचीमध्ये जवळपास ऐंशी हजारहून अधिक जास्त मतदार आहेत आणि या आत्ता जो आपलं दोन डिसेंबरला मतदान होणार होतं त्याला ऐनवेळी स्थगिती आल्यामुळे आणि पुन्हा आता शासनाचा नवीन आदेश आल्याप्रमाणे चार तारखेला त्या ठिकाणी निवडणूक कार्यक्रम जाहीर होणार, वीस तारखेला त्या ठिकाणी मतदान होणार आहे, एकवीस तारखेला मतमोजणी म्हणजे निकाल लागणार आहे. परंतु आता या सगळ्या झालेल्या प्रकारामुळे जनतेमध्ये संभ्रम आहे की वीस तारखेला तरी नेमकं मतदान होणार आहे का, याच्यावरती तुम्ही स्पष्टपणाने सांगा सर.
तर आता जो तुम्ही मला प्रश्न विचारला आहे हा अतिशय हलक्या पद्धतीने घेण्याचा प्रश्न आहे
हं. हं.
की तांत्रिक मुद्द्यावर त्यांनी निवडणूक लांबवली, चार तारखेपासून परत प्रोग्राम चालू केला, वीस तारखेला संपवणार.
हं. हं. हं.
परंतु आम्ही जी याचिका दाखल केली
हं.
की बाबा माझ्या क्लायंटचं नाव म ऑनलाईन आहे, ते पण मतदार यादीच आहे ना, ऑफलाईन पण मतदार यादीच आहे ना, पण त्यांनी माझ्या क्लायंटला असं नाही सांगितलं
मतदार हं. हो, बरोबर. बरोबर. हं.
की फिजिकलीच मतदार यादीमध्ये तुमचं नाव असल्यामुळं असं ठोस त्यांनी कुठं आम्हाला लिहून दिलेलं नाही.
बरं.
म्हणजे इनडायरेक्टली ते ऑनलाईन मतदार यादी मान्य करतायत, ऑफलाईन मतदार यादी मान्य करतायत, पण माझ्या क्लायंटला त्यांनी न्याय दिलेला नाही.
हं. हं. हं.
सबब आम्हाला रिट पिटिशन टाकावं लागलं.
बरं, ह्यानंतर तुम्ही परत हायकोर्टात जाणार आहे.
आता पुढचं सांगतो. मध्यंतरीच्या काळात म्हणजे कालचीच गोष्ट आहे, काल जेव्हा आम्ही रिट पिटिशन टाकलं आणि ती संपूर्ण माहिती माध्यमातून किंवा <clears throat> सांगण्यातून यातून काही ठराविक मतदारांकडे गेली की ज्यांची नावच नाही आहेत,
हं. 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 हं.
त्यांनी वकील म्हणून मला असं सांगितलं की साहेब ते नितीन गायकवाडचाच हा प्रश्न नाही आहे, प्रश्न तसा गंभीर आहे, तुम्ही गेलाय ते बरोबर आहे, कारण मतदार याद्यामध्ये मयत मतदार जास्त आहेत, जिवंत मतदार कमी आहे, मग हिला मतदार यादी म्हणायचं का?
हं. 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 हं, हं, हं.
जिवंत लोकांची कधी मतदार यादी असते का? आणि त्यातून जे इलेक्शन होईल ते निकोप होणार आहे का?
हं. बरोबर.
कारण प्रश्न असा आहे, दुबार तिबार मतदार, मयत मतदार ह्या यादीमुळंच बोगस मतदान प्रक्रियेला प्रोत्साहन मिळालेलं आहे आजपर्यंत, असा आमचा आमचा तर त्या संबंधित व्यक्तींनी मला फोन करून सांगितलं की साहेब आपल्याला जनहित याचिका दाखल करता येणार येईल का?
हं. हं. बरं. हं, हं.
ते कायद्याचं तज्ञ पण मी म्हटलं तुम्ही जर मला एव्हिडन्स दिले तर आपण जनहित याचिका दाखल करू शकतो.
हं. हं.
नितीन गायकवाडांचं रिट पिटिशन हा वेगळा भाग आहे, जनहित याचिका हा वेगळा भाग आहे.
हं. हं.
तर त्या पद्धतीने त्या व्यक्तींकडं एव्हिडन्स आहेत
हं.
आणि त्यांची जर तयारी झाली तर आम्ही उद्या परवा या दोन दिवसात, उद्यासुद्धा संध्याकाळपर्यंत जनहित या याचिका या संबंधात दाखल झालेली असेल.
हं. हं.
सर, म्हणजे एकंदरीत तुमच्या सगळ्या बोलण्यावरून असं जाणवतंय की वीस तारखेच्या सुद्धा मतदान होतील की नाही, निवडणुका होतील की नाही याबद्दल शाश्वती नाही आहे का?
शाश्वती म्हणजे आता निवडणूक आयोगाने ठरवायचे ते किंवा मेलेले मतदार आहेत ह्या सदोष याद्या,
हं. हं. हं.
म्हणजे आपण शासनाचं पगार घेतो,
हं.
निवडणूक आयोगाचे भत्ते घेतो
हं.
आणि ते भत्ते घेतलेल्यानुसार जर काम आपण करत नाही
हं.
आणि त्यातून जर लोकशाहीला फायदा होणार नसेल
हं.
तर एक वकील म्हणून निवडणूक लांबल्यास
हं.
ज्या मतदारांनी जनहित याचिका दाखल केलेली असेल त्यांचा काही दोष असणार नाही.
सर, खरं तर एकंदरीत आपण जर बघितलं की आपण हा जो कायदेशीर सगळ्या प्रक्रियेमधून गेल्यानंतर उद्या त्याच्यावरती न्यायालयाने आपला निकाल दिला तर या सगळ्या घटनांचा संदर्भ भविष्यात देखील घेतला जातो. म्हणजे भविष्यात सुद्धा जेव्हा काही निवडणुका होतील यामध्ये समजा उदाहरणार्थ लाखो मतदार आहेत आणि त्यामध्ये एकाचं जरी नाव नसेल तरी तो पुन्हा याच प्रक्रियेने जाणार, पुन्हा निवडणुका लांबणीवरती पडणार, त्याला स्थगिती येणार, शेवटच्या क्षणापर्यंत धाकधूक असणार की निवडणूक होईल की नाही. तर या सगळ्या गोष्टी लोकशाहीसाठी घातक आहेत असं तुम्हाला वाटत नाहीये का?
तर आपल्या माध्यमातून मी उरुळी देवाची फुरसुंगी नगर परिषदेच्या मतदारांनाच नाही तर महाराष्ट्रातल्या पूर्ण मतदारांना मी सांगू इच्छितो
हं. हं.
की सुप्रीम कोर्टाने जरी निर्णय दिला, हायकोर्टाने जरी निर्णय दिला आणि भविष्य काळामध्ये तो जर निर्णय चुकीचा वाटला तर त्याच कोर्टाला तो निर्णय रद्द करण्याचा घटनेने अधिकार दिलेला आहे.
हं. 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 अच्छा.
म्हणून मतदारांनी, नागरिकांनी ती शंका मनात बाळगायची नाही आणि भीतीचं काही कारण नाही.
सर, गेल्या काही दिवसापासून खरं तर निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था आहे, परंतु त्यांच्या कारभाराबद्दल प्रचंड नाराजी आहे. चर्चा केली जाते आहे की निवडणूक याद्यांमध्ये अतिशय त्या ठिकाणी घोळ झालेला आहे. खरं तर मला तुमच्याकडून ऐकून घ्यायला आवडेल की या सगळ्या घोळ मिटवण्यासाठी असेल किंवा ह्या सगळ्या प्रश्नांवरती तोडगा म्हणून कायदेशीरदृष्ट्या काय केलं पाहिजे याबद्दल थोडंसं आपल्याकडून ऐकायला आवडेल.
तर घटनाकारांनी घटनेमध्ये ह्या देशातली लोकशाही जिवंत राहावी
हं. हं.
म्हणून निवडणूक आयोग स्वायत्त ठेवला आहे, स्वतंत्र ठेवलेला आहे.
बरोबर.
तो पंतप्रधानाच्या किंवा राष्ट्रपतीच्या ताब्यात दिलेला नाही,
बरोबर.
तो राज्यपालाच्या ताब्यात दिलेला नाही, तो स्वायत्त ठेवलेला आहे.
बरोबर. हं.
फक्त परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की निवडणूक अधिकारी जे असतात ते निवडणूक आयोगाने म्हणजे घटनेने हे निवडणुकीच्या कामासाठी मागून घेतलेले असतात आणि त्याचं डेसिग्नेशन बदलतं.
हं. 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 बरं.
तो जिल्ह्याचा कलेक्टर राहत नाही, तो जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी राहतो.
हं. बरं.
म्हणजे काय झालं, निवडणूक स्वायत्त स्वायत्त आहे, कारण घटनेला निवडणूक आयोग डायरेक्ट बांधलेला आहे.
हं. बरोबर.
परंतु माझा असा निष्कर्ष आहे, जे I S लेवलचे अधिकारी आहेत, टॉप लेवलचे, म्हणजे देशाच्या निवडणूक आयोगावर बसलेले असे नात का,
हं. हं. हं.
त्यांच्या कामाची पद्धती पारदर्शी आहे.
अच्छा.
परंतु राज्य निवडणूक आयोगानंतर खालचा जो स्टाफ आहे
हं.
त्याच्यावर कंट्रोल नाही.
अच्छा.
हा स्टाफ किंवा हे अधिकारी काय करतात, शासनामध्ये खुर्चीवर बसल्यानंतर जे काही ढिसाळं काम त्यांचं होतं त्याच पद्धतीने इलेक्शनच्या प्रक्रियेमध्ये ते काम करतात.
हं. हं. हं.
त्याचा वाईट परिणाम किंवा दूरगामी परिणाम भारताच्या महाराष्ट्राच्या निवडणूक यंत्रणेवर झालेला आहे आणि आपण बघतो.
हं. हं. हं.
मतदार मेलेले मतदार तुम्ही कमी करू शकत नाही का? ही आजची प्रक्रिया नाही आहे ना.
हं, हं, हं.
तो माणूस कधी मेला असेल, दोन वर्षापूर्वी, तीन वर्ष, दहा वर्षापूर्वी, दहा दहा वर्षाचे जे मेलेले मतदार तिथं आहेत.
हं. हं.
याच्यामध्ये परत मतदारांना मी आवाहन करतो की मतदारांची पण चूक आहे की माझा बाप मेला, आज माझा आजोबा मेला, त्याचं डेथ सर्टिफिकेट एक अर्ज घेऊन जाणं निवडणूक आयोगाकडं, हे पण ह्यांचं काम आहे, हे यांनी केलेलं नाही.
हं. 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 हं.
मतदारांना झाडतं मत.
हं, हं, हं.
ही ही जी बाब आहे कोणाच्याही लक्षात येत नाही. तुमचं पण काम आहे ना, हक्क मागता ना, पण घटनेने हक्कासोबत कर्तव्य पण तुम्हाला दिलेले आहे.
हं. बरोबर.
तर मतदारांनी ह्या पद्धतीने जर अर्ज केले आजच्या परिस्थितीमध्ये तर ती नावं कमी करणं निवडणूक आयोगाला भाग पडेल.
हं. हं. बरं.
निवडणूक आयोग मनाने काहीच करणार नाही, ही परिस्थिती अशी आहे.
हं.
तर संपूर्ण ह्या ज्या तांत्रिक बाबी आहेत ह्या जर त्याच्यासाठी वेगळा स्टाफ नेमला,
हं.
धडक मोहीम म्हणतो ना आपण, धडक मोहीम, त्या पद्धतीने जर केलं ना तर एक महिन्याच्या आतमध्ये संपूर्ण देशातल्या मतदार यादी अद्ययावत होतील
हं, हं, हं. हं. अच्छा.
एक महिन्यामध्ये.
अच्छा.
आणि आम्ही या रिट पिटिशनद्वारे आणि योगायोगाने जर पी I L आम्ही टाकली तर ह्याच्यामध्ये ह्या प्रामुख्याने आम्ही मुद्दे मांडणार आहोत की अशा पद्धतीने अराजकता किंवा असाधारण परिस्थिती जे देशाच्या विरोधी नेत्याला हँडल करावी लागली,
हं. हं. बरं. हं. हं, हं.
तर देशाच्या विरोधी नेते हँडल करतायत हे लोक, परंतु आम्ही जे आज रिट पिटिशन टाकलं किंवा पी I L टाकणार आहोत, मागाशी मुद्दा घेतला मी आता की जनतेचं कर्तव्य नाही का निव तुम्ही तुमचे आई वडील वारलेले तर त्यांचं डेथ सर्टिफिकेट देणं.
हं. हं. बरोबर. हं.
तो मग ते काट मारेल ना तिथं जोडून तो, त्यां म्हणजे त्यांच्यावर काही पुढे जबाबदारी येणार नाही, त्यांच्यावर कुठं दबाव आला तर त्यांना सांगता येईल. आणि असं नसल्यामुळं त्यांच्यावर राजकीय दबाव येतात.
बरं.
स्थानिक स्थानिक असेल, नगर परिषदेचा असेल तो दबाव असतो, राज्याच्या वेळेला वेगळा दबाव असतो, केंद्राच्या वेळेला, खासदाराच्या एम पीच्या वेळेला वेगळा दबाव असतो.
हं. दस्ते लेव्हलला वेगळा दबाव असतो.
ती पण माणसंच आहेत.
बरोबर.
आमचा त्यांच्या कार्यपद्धतीवर काही आक्षेप नाही.
हं.
जे काही नादुरुस्त आहे ते दुरुस्त व्हावं
हं.
आणि हा त्यांच्यासाठी फायद्याचा आहे.
बरोबर.
आणि घटनेने जे त्यांना पावर दिलं त्यासाठी आणि पूर्ण निवडणूक आयोगासाठी एवढंच नाही तर आपल्या देशाच्या भविष्यातल्या मॉडर्न लोकशाहीसाठी, आधुनिक लोकशाहीसाठी ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे.
हं, हं.
मंडळी, खरं तर आपण या चर्चेमधून आपल्याला एकंदर कायदेशीर प्रक्रिया काय आहे आणि एखाद्या व्यक्तीवरती जर अन्याय होत असेल तर तो कायदेशीर पद्धतीने कशा पद्धतीने पुढे जाऊ शकतो या सगळ्या गोष्टींविषयी माहिती ऐकायला मिळालेली आहे. मी खरं तर सोनवणे साहेबांचा धन्यवाद देतो आणि अपेक्षा करतो की ते ज्या गोष्टीने आणि ज्या उद्देशाने ही सगळी प्रक्रिया राबवत आहेत त्यात त्यांना यश मिळावं. धन्यवाद.